अक्कलकोट तालुक्यात विकास कामांसाठी जनतेला दिलेला शब्द तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, युवा नेते रमेश पाटील, सुमित पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, श्रीपती खुने, सरपंच दीपाली अंबादास देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील, चेअरमन रविकांत बगले, केगावचे सरपंच श्रीशैल आहेरवाडी, बसवराज बगले, कल्लप्पा हंगरगी, माजी सरपंच राजकुमार चव्हाण, सुरेश अर्जुन, माजी उपसरपंच देवीदास कोळेकर, तालुका गटसचिव संघटनेचे माजी अध्यक्ष रमेश कोटगी, माजी पोलीस पाटील अप्पासाहेब बिराजदार, युवा नेते उमेश पुजारी, स्वामी समर्थ सूत मिलचे संचालक बसवराज बाके यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचं गावात आगमन होताच हलग्यांच्या कडकडाटात आणि जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करून आमदार कल्याणशेट्टी यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामदैवत श्री कलमेश्वर सभामंडप तसंच वल्ली साब दरगाह आणि बीरलिंगेश्वर सभामंडप, त्याचबरोबर गावांतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, अंगणवाडी शाळा आदींचा लोकार्पण सोहळा तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं भूमिपूजन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा यथोचित सत्कार सरपंच दीपाली अंबादास देवकते, उपसरपंच नागनाथ पाटील, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा यांच्यासह ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं चेअरमन रविकांत बगले आणि संचालक मंडळाच्या वतीनं आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवानंद पाटील, रमेश पाटील यांचा यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. बिरुलिंगेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीनं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा घोंगडी, पिवळा पटका आणि हातात काठी देऊन धनगरी वेशभूषेत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी तालुक्यातील जनतेला दिलेलं वचन पूर्णत्वास नेत असल्याचा एक मनस्वी आनंद असून भविष्यकाळात तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही या प्रसंगी बोलताना दिली.
ಊರ್ನು ಜಲಜೀವನ್ ಮಿಷನ್ದಾಗ ನೀರು ಕೂಡ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಯಾವ ಫಡ್ನವೀಸ್ ಸಾಹೇಬ್, ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ ಸತ್ತ ಮೇಲೆ ಬಂದ್ರು, 1 ರೂಪಾಯಿ ಶೇತಕರಿ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಕೊಟ್ಟರು 1 ರೂಪಾಯಿ. ಇದಕ್ಕೆ ಮೊದಲು ಶೇತಕರಿ ಬಂದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ, ಪೀಕ್ ವಿಮಾ ತುಂಬೋದಪ್ಪ, ಇಟ್ ರೊಕ್ಕ ತುಂಬೋದು, ರೊಕ್ಕ ಸಿಗ್ತಾವ ಸಿಗಲ್ಲ, ವಿಮಾ ಬರ್ತೇನೆ ಬರಲ್ಲ. 1 ರೂಪಾಯಿ ತುಂಬೋದ್ರಿಂದ ಮೊದಲ ತಾಲೂಕಾದಾಗ 7-8 ಸಾವಿರ ಮಂದಿ ಪೀಕ್ ವಿಮಾ ತುಂಬ್ತಿದ್ರು. ಈ ವರ್ಷ ಊರಲ್ಲಿ 30,000 ವರ್ಷ ಮುಂದೆ ಶೇತಕರಿ ಪೀಕ್ ವಿಮಾ ತುಂಬಿದ್ರು 1 ರೂಪಾಯಿ ಶೇತಕರಿ. ಎಲ್ಲ ತಾಯಿಯವರು ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ 50 ರೂಪಾಯಿ 50% ನಿಮ್ಮ ಟಿಕೆಟ್ದಾಗ ಪ್ರವಾಸ ಶುರು ಆಯ್ತು. ಇದು ಯಾವಾಗ ಆಯ್ತು? ಇದು ರಾಜ್ಯದ ವಿಚಾರ ಮಾಡೋ ನೇತೃತ್ವ ರಾಜ್ಯದ ಯಾರ ಬತ್ತು ಆಗ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯ ಗೋರ್ಗರೀಬ್ ಜನತಾ ಕೆಲಸ ಆಗ್ಬೋದು. ನೀವು ನೋಡ್ರಿ, ಜವಳಿಗೆ ಊರಿಗೆ ಎಲ್ಲ ಹಿಶವ್ ನಂಗಂತೆಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇವರೆಲ್ಲ ಹೇಳಿದ್ರು ಜವಳಪಾಸ್ 1.5 ಕೋಟಿ ಸನಿ ಹೋಗ್ಯಾರ. 1.5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಸನಿದ ವಿಕಾಸ ಕೆಲಸ ಊರಾಗ ಅದು. ನಮ್ಮ ಹನ್ನೂರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಬೇಗಿಲ್ಲ, ಬಟ್ ಜವಳಿಗೆದವ್ರು ಹೆಚ್ಚಿಗೆ ತಗೊಂಡ್ರಿ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಜವಳಿಗೆ ನೀವು ಮಂದಿ ಖುಷಿಯಾಗದ್ರಿ. ನೀವೆಲ್ಲ ಸರ್ಪಂಚ್ ಸಾಹೇಬರು, ನಿಮ್ಮೆಲ್ಲ ಸದಸ್ಯ ಮಂದಿ, ನಿಮ್ ಸೋಬತ್ ಸಹಕಾರಿ ಮಂದಿ ಆಮದಾರ್ ಕೈಲಿ ಹ್ಯಾಂಗ್ ನಿಧಿ ತಕೊಳ್ಳೋದು, ಒಂದು ನನಗೆ ಹೇಳೋದು, ಒಂದು ಶಿವಗೌಡ್ರಿಗೆ ಹೇಳೋದು, ಒಂದು ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳೋದು. ಅಂದ್ರೆ ನೀವು ಪಾಲ್ ಶಿವಗೌಡ್ರು ಹೇಳೋದು, ಶಿವಗೌಡ್ರು ಇಲ್ಲ ಅನ್ಬಾರ್ದು, ಅವ್ರ ಪಾಲ್ ಬೇರೆ ಹಾಕೋದು, ನನ್ನ ಕಡೆ ಪಾಲ್ ಬೇರೆ. ಈಗ ಮಾಡ್ದ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಇಡೀ ತಾಲೂಕಾದಾಗ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೆಚ್ಚು ನಿಧಿ ಯಾರು ತಗೊಂಡ್ರು?
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी आपल्या मनोगतात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या माध्यमातून तालुक्यात विकास कामं जोरात सुरू असून भविष्यकाळात अशीच साथ आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना द्यावी असं आवाहन केलं.
ಈ ಹಿರಿಯ ಮಂದಿಗೆಲ್ಲ ಗುರುತು ಯಾರು ಬಂದ ತೆಗೆದಿಲ್ಲಿ ಏನ್ ಬಿ ಪ್ರಶ್ನೆ ಸುರೇಶ್ ಜೋಳಿ ಇದ್ರೆ ಪೈಲ ಗೌಡ್ರು ಬರ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ ಮಾಡ. ಈಗ ನವೀನ್ ಪುಡಾರಿ ಆಗ್ಯಾರ. ನಾನಿ ಲೋಕ ನಾ ಸರ್ಪಂಚ್ ನೀ ಸರ್ಪಂಚ್ ನನಗೆ ಅನಸ್ತದ ಊರಿದ್ದಲ್ಲ ಅಕ್ರ ಸರ್ಪಂಚ, ಅಕ್ರ ಪೊಲೀಸ್ ಪಾಟೀಲ್, ಅಕ್ರ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಸರ್ಪಂಚ್ ಆದ್ರೆ ಭಾಳ ಚಲೋ ಆಗ್ತದ. ಹಂಗಿಲ್ಲ ವಿಕಾಸ ಮಾಡ್ಲಕ್ ಸಂಧಿ ಒಬ್ರಿಗೆ ಕೊಟ್ಟ ಮ್ಯಾಗ ಅವ್ನಿಗೆ ಪೂರ್ಣ ಸಂಧಿ ಕೊಡ್ರಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಕ್. ಎಲ್ಲರಿಗೆ ಕುರ್ಚಿ ಆದ್ರೆ ಆಗದ ಒಂದೊಂದು ವರ್ಷ ಒಬ್ರಿಗೆ ನೀವು ಮಾಡೋದ್ ಸರಿ. ನಮ್ಮ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಜನತಾಗ ಹೇಳ್ತಾ ಯಾವ ಸರ್ಪಂಚ್ ಇರ್ತಾ ಅವ್ನಿಗೆ ಪೂರ್ಣ 5 ವರ್ಷ ಟೈಮ್ ಕೊಡ್ರಿ, ಅವ್ನಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ಒಂದು ಟೈಮ್ ಇದು ಸಿಗ್ತದ. ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಬದಲಾಸ್ಕೊಂತ ಹೋದ್ರೆ ಕೆಲಸ ಆಗಲ್ಲ. ಅವನ ಮ್ಯಾಗ ಅವ, ಅವನ ಮ್ಯಾಗ ಅವ, ಅವನ ಮ್ಯಾಗ ಅವ ಆಗ್ತಾನ. ಯಾಕೆ ಇಲ್ಲಿ ನೀವು?
या प्रसंगी अंबादास देवकते यांनीही गावच्या विकासासंदर्भात अनेक मुद्दे प्रास्ताविकातून मांडले.
आम्ही घ्यायला कमी पडा लागलो, त्यांनी द्यायला काही कमी पडिना. आणि या पुढे सांगतो, या ग्रामस्थांच्या समक्ष सांगतो, जे काही निधी देणार प्रामाणिकपणेच कामाला लावणार. तोंडी कुणालाही आरोप करत असेल त्याला कुणीही ऐकणार नाही. आम्ही चूक केला असेल कागदावर आणून दाखवा, गाव सोडेल. हे परत पुन्हा सांगतो, आम्ही थोरा मोठ्यांचे विचार घेऊन आम्ही कामं करतो, हे माझा शब्दच समजून घ्या. पण कुणाच्या दादागिरी, धमकी असल्या गोष्टी आम्हाला चालत नाही, आम्ही फुकून टाकतो त्या गोष्टी. कारण मी ह्या जवळगीतला जन्म माझा आहे, ह्याच गावातला मी पाणी पिलेला एक तरुण आहे. मी काही लोकांनी उठलं पुण्याला असतो, तिकडे असतो, अहो मी कुठं गेलं काय गेलं तरी माझी आत्मा, माझं जन्मभूमी जवळगी गाव आहे दादा.
दरम्यान यावेळी चेअरमन रविकांत बगले यांनीही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या विकास कामांबाबत सुरू असलेली घौडदौड निश्चितच तालुक्याला प्रगतीपथावर नेल्याशिवाय राहणार नाही असं सांगितलं.
या तालुक्यामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये रस्ता झाले नव्हते. दादांच्या या 4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप मोठं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्या अनुषंगानं पाण्याचा प्रश्न असू द्या, देगाव जोड कालवा एक्सप्रेससाठी या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी निधी भरभरून आणलेला आहे दादाने. आम्ही परवा मंत्रालयामध्ये गेलो होतो, विधान भवनामध्ये जास्त, परंतु तालुक्याच्या कामासाठी दादांनी मंत्रालयामध्ये दिवसातून 4 वेळा त्या ठिकाणी आले. म्हणजे तालुक्याच्या जनतेच्या प्रश्नासाठी सतत धडपडणारा नेता म्हणून आज दादांची ख्याती जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये झालेली आहे. आणि म्हणून दादांचं नेतृत्व असंच भविष्यामध्ये पुढे जात जाऊ, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणूक आहेत, हे दादा हा गाव भाजपचा बालेकिल्ला आहे. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला मानणारा एक सच्चा या ठिकाणी मतदार आहे. आणि म्हणून दादा तुम्ही आपल्या गावाला भरघोस निधी आपल्या गावाला दिलेला आहे. 1 कोटी 20 लाखापर्यंत आपण निधी दिलेला आहे, कधी आपण परत पाठवलेला नाहीये. आमचे नागनाथ पाटील सतत धडपड त्यांचं चाललेलं असतं निधीसाठी, उमेश पुजारी आहेत, आम्ही सगळे मिळून धडपड केलेलं आहे.
दादांनी शासनाच्या दरबारी पाठपुरावा करून महाराष्ट्र शासनाकडून 400 कोटीचा जे काम रखडलेलं आहे, जे काम पूर्णतः अजून झालेलं नाही, त्या कामासाठी दादा दिवसेंदिवस भिंगरीसारखे फिरत त्या कामासाठी पाठपुरावा करून महाराष्ट्र शासनाकडून 400 कोटीचा देगाव एक्सप्रेस कालवा मंजूर करून आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये प्रत्येकाच्या शेतात कॅनलद्वारे पाण्याचा व्यवस्था होणार आहे. त्यासाठी सर्वांनी दादांचे जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करून केलेल्या कामाबद्दल त्यांचं स्वागत करावं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काशीनाथ भदगुंडकी यांनी केलं, तर आभार उपसरपंच नागनाथ पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला तडवळ भागातील विविध गावचे सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नेते मंडळी, सोसायटी चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.